असफलता एक चुनौती है, उसका स्वीकार करो. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. जब तक सफल न हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. शिक्षक भरतीसाठी जी तिसरी अभियोग्यता चाचणी होणार आहे त्याचे हॉलतिकीट आलेले आहेत आणि काहीच दिवस आपल्या परीक्षेला शिल्लक आहे. आणि आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये भीती की माझा पहिला दिव पहिल्याच दिवशी पेपर लागला, काहींना वाटतं की माझा शेवटी लागला तर माझा कदाचित पेपर अवघड येईल, का काही जणांचा मध्येच पेपर लागला तर त्यांना असं वाटतं की मला कमी दिवस मिळाले, अगदी दोन दिवस आधी हॉलतिकीट आले आणि काही जण दूर आहेत, जवळ आहेत, त्यांना जवळ सेंटर मिळालं, दूर सेंटर मिळालं, असे बऱ्याच बऱ्याच अडचणी आहेत. आणि आता त्या अडचणींना थोडंसं बाजूला करून आपल्याला आपली परीक्षा द्यायची आहे. कारण स्वप्न मित्रांनो, स्वप्नांना कधीच सांगू नका की माझ्या अडचणी मोठ्या आहेत. अडचणींना मात्र नेहमी सांगा की माझी स्वप्न मोठी आहेत. कारण ही परीक्षा देणारे असे ब बरेच विद्यार्थी आहेत की मी तर म्हणेल असे सर्व विद्यार्थी आहेत की जे कित्येक वर्षांपासून वाट बघत आहेत, ज्यांनी दोन हजार सतराची, दोन हजार बावीसची, तेवीसची परीक्षा दिलेली आहे, एक एक दोन दोन मार्काने सिलेक्शन राहिलेलं आहे आणि गेल्या कित्येक दिवसांपासून अभ्यास करत आहे. असेही काही विद्यार्थी आहेत की ज्यां ज्यांनी म्हणजे मागच्या परीक्षा दिलेल्या आहेत पण मधल्या काळामध्ये थोडासा अभ्यासाला पॉज पडला, मग आता थोडेसे दिवस राहिले आहे, अगदी दोन चार दिवस मिळालेत मला माझ्या परीक्षेला किंवा मला आठ दिवस मिळाले आणि आता मी काय करू, आता माझा अभ्यास होईल का? तर त्यासाठी आजच्या व्हिडिओची सुरुवात अशी केलेली आहे. प्रयत्न करा मित्रांनो, प्रयत्न करणाऱ्यांना कधीच अपयश येत नाही. प्रत्येक वेळी तुमचा हात खाली जाईल असं नाहीये. दोनदा अपयश आलं, तिसऱ्यांदा तुम्हाला यावेळी संधी मिळणारच आहे आणि पॉझिटिव्ह अप्रोचने आपल्याला परीक्षेला जायचं आहे. मित्रांनो, हॉलतिकीट आलेले आहे. आता जरी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस कुठल्याही किंवा पहिल्या सेक्शनमध्ये असो की नंतर मग दोन, तीन, चार, पाच परीक्षा असो, कुठल्याही याच्यामध्ये असो, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम बिनधास्त याच्यात परीक्षेला जायचं आहे. जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्ही तुम्हाला जसा अभ्यास करता येईल, ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने अभ्यास करा. मला बरेचसे जण बरेच प्रश्न विचारतात की मॅडम आता हे घेऊ का, ते घेऊ का? तर आजच्या सिच्युएशनला कुठल्याच प्रकारचं पुस्तक घ्यायच्या भानगडीत पडू नका, कुठल्याच प्रकारची टेस्ट सिरीज जॉईन करण्याच्या भानगडीत पडू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करावी तर ती तुम्ही करू शकतात ॲज पर your convenience. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला आता थोडे दिवस आहे, मी एक दोन एक दोन टेस्ट सॉल्व्ह करून बघतो, तर ते तुम्ही त्या पद्धतीने घ्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले टेस्ट सिरीजबद्दल, की तुम्ही कुठली परचेस करू शकता. व्हिडिओज पण आता यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहे, मला सातत्याने माझ्याबद्दल विचारतात, तर मी तुम्हाला सांगितलं की मी सुरुवातीपासून सुरुवातीपासून म्हणजे यावेळी मी ज्ञान वराडे सरांचे व्हिडिओ बघितले होते की मी ते मागच्या वेळी तलाठी भरतीला बघितल्यामुळे मला ते छान वाटले होते. पहिल्या टेटला मी काय त्यांचे व्हिडिओ वगैरे बघितले नव्हते. त्याबरोबर इग्नाइट अकॅडमीचे पण काही व्हिडिओज आहेत ते तुम्ही बघू शकतात. म्हणजे मी कुणाचं प्रमोशन नाही करत आहे, पण मला ते जरा चांगले वाटले म्हणून मी तुम्हाला सांगितलं. About test series, test series मी स्वतः जॉईन केलेली नाही आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोललेले आहे. टेस्ट सिरीज तुम्ही कुणाची परचेस करू शकतात, इग्नाइटची करा किंवा मग मास्टर टीचरची करा. थोडंसं डिफिकल्टी लेवल जास्त वाटते मला, पण चांगली गोष्ट आहे ती, जेणेकरून तुमचा त्या त्यामध्ये फायदा होईल. पण अगदीच सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला असेल तर टेस्ट सिरीजच्या भानगडीत पडू नका, कॉन्सेप्ट क्लिअरच्या भानगडीत पडा. एकदा कॉन्सेप्ट क्लिअर झाली आणि तो एखादा पॉ टॉपिक आहे, समजा आपलं कुठलाही टॉपिक घ्या तुम्ही, पझल असो किंवा इनइक्वॅलिटी किंवा अन्य कुठलाही, मी फक्त बुद्धिमत्तेचं सांगितलं, गणिताचा असो, तर एखादा टॉपिक जमत नसेल तर तो फास्ट कसा करता येईल त्यावर जास्त लक्ष द्यावं असं मला वाटतं. शेवटच्या दिवसामध्ये फक्त एवढं करा की हा टॉपिक येत येणार आहे, मग मला हा फास्ट कसा करता येईल, त्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. आणि खरंच सर्वांना खूप खूप शुभेच्छा. म्हणजे बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण मला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल म्हणजे मी खूप त्या गोष्टीला मानते. जर तुम्ही तुम्हाला मनापासून असं वाटत असेल की माझं मी ही परीक्षा देणार आहे, माझी आता तयारी काही का असेना, पण ते दोन तास माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, मला जे काही येतं ते मी शंभर टक्के उतरवण्याचा प्रयत्न करेल, तर शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार. कारण मित्रांनो, मोठी मुठ्ठी हर बार खाली नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ही गोष्ट कायम लक्षात राहा. प्रयत्न करणाऱ्यांची प्रत्येकच वेळी हार होईल असं अजिबात नाही. यावेळी तुम्ही विजयी होसाल. तुमच्या तुमचे जे स्वप्न, तुमच्या ज्या इच्छा आहेत या परीक्षेद्वारे पूर्ण होत, यासाठी तुम्हाला एक थोडंसं मोटिवेट करणारा हा व्हिडिओ आहे. कारण मी सुद्धा दोन हजार सतराच्या परीक्षेमध्ये एका मार्कावरून माझं सिलेक्शन राहिलं होतं, त्यामुळे एक दोन मार्काने सिलेक्शन राहणाऱ्यांचं काय दुःख आहे हे मला चांगलं माहीत आहे. अजूनही या परीक्षेमधून तुम्हाला चांगले मार्क मिळावे, तुम्हाला हवा म्हणजे जिल्हा आपल्याला कुठलाही मिळाला तरी चालतो, परंतु सिलेक्शन प्रत्येकाचं व्हावं, आपल्या प्रत्येक सबस्क्राय सबस्क्रायबरचं आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाचं सिलेक्शन व्हावं, यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एकदम कॉन्फिडन्सली पेपर सोडवा. यानंतर पुढं एक एकोणतीस तीस तारखेपर्यंत आपला व्हिडिओ येईल की नाही याबद्दल खात्री नाही आहे, शक्यतो येणार नाही. त्यानंतर मात्र मी तुम्हाला व्हिडिओ बनवून काही गोष्टी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सेशन्सवाल्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. पुन्हा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत मोटिवेट राहा आणि एकदम कॉन्फिडंट राहा, टेन्शन फ्री राहा, खूप बर्डन आणि स्ट्रेस घेऊ नका आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.